शिक्षक दिन मराठी निबंध. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा 5 september या जन्मदिवशी आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार असून त्यांच्याकडूनच आपल्याला ज्ञान व जगाकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी मिळत असते. आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. ते भारताचे माजी राष्ट्रपती व नामांकित शिक्षणतज्ज्ञ होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे शिक्षकांप्रती असलेले प्रेम व आदर पाहून भारत सरकारने त्यांचा जन्मदिन हा शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याचा संकल्प केला. ती परंपरा अजूनही सुरू आहे व भविष्यातही सुरूच राहील. 1962मध्ये डॉक्टर राधाकृष्णन यांनी राष्ट्रपतीपदाची शपथ घेतली तेव्हा त्यांचा जन्मदिवस हा शिक्षकांचा गौरव दिन म्हणून साजरा करण्याची इच्छा प्रकट केली होती. देशातील शिक्षकांचा गौरव हाच आपला गौरव असल्याचे त्यांनी सांगितले होते. पाश्चात्य जगाला भारतीय तत्त्वज्ञानाचा तात्विक परिचय करून देणारे भारतावरील ब्रिटिश सत्ताकाळातला महत्त्वाचा विचारवंत म्हणून राधाकृष्णन यांना ओळखले जाते. 17 एप्रिल 1975ला एका दीर्घ आजाराने त्यांचा मृत्यू झाला. व्यक्ती आणि समाजाच्या विकासात शिक्षणाचा वाटा मोलाचा आहे. जिथे शिक्षण आहे तिथेच विकास आहे. म्हणूनच शिक्षणातून व्यक्तीची जडणघडण करणाऱ्या शिक्षकांचा आदर करण्याचा हा दिवस असतो. गुरु शिष्य संबंधामधील पावित्र्य कायम ठेवण्यासाठी व डॉक्टर राधाकृष्णन यांच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी शिक्षक दिन साजरा केला जातो. या दिवशी देशाच्या श्रेष्ठ शिक्षकांना सन्मानित केले जाते.